सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौरघर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली आज संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा आडवली माल्टी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार सोनाली घाडीगावकर यांनी किर्लोस इथं रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आपल्यासमोर विरोधकच नसून गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास शिवसेना जिल्हा सचिव बाकरे यांनी व्यक्त केला किरलोक गावची रामदेवता श्रीदेव रामेश्वर भावना वंदन करून आज इथे सर्व जे शिवसैनिक शिवप्रेमी जमलेले आहेत त्यांच्या माध्यमातून सोनाली घाडीगावकर ह्या आमच्या जिल्हा परिषदेच्या माझ्या माहितीप्रमाणे उमेदवार असून ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत असं आज मी रामेश्वर साक्ष जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या जिल्हा परिषद केव्हाही केव्हा जाऊन पोचलेले आहेत विराजमान झालेले आहेत तर या बहुसंख्येने त्याला निवडून देणे आपलं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याला अनुसरून किर्लोज गावाच्या वतीने मी ग्वाही देतो किर्लोज गावात धनुष्य बाण या निशाणीला ओढांना बसत आणि शंभरही टक्के असेल कारण आम्ही उमेदवार कोण ह्या यापेक्षा निशाणी काय आहे कोणाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे परिपूर्ण विचार केलेला आहे किर्लोज सर्व जे तरुण वर्ग आहेत आता आम्ही बारा नसतील आम्ही असो हे आता पंधराशेवर लावून साठीकडे मार्ग निर्माण करत असता पण तरुण पिढीवर तो आम्ही विश्वास दाखवला आणि तरुण पिढी ज्या तन्मयतेने ज्या श्रद्धेने ज्या सद्भावने ह्या प्रचार कार्यात झोकून देऊन काम करते त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे हे इलेक्शन नाही हे सिलेक्शन तर रामेश्वराने केलेलंच आहे आणि आपण इलेक्शन इलेक्शन म्हणत असून त्या समोर उमेदवार आहे असा आम्हाला काही दिसत नाही काही जण सहानुभूतीच्या लाटेवर आळवरून विश्वाची सफर करण्याची स्वप्न बघतायत त्यांची सर्व स्वप्न धुळीला मिळवून येत्या आठ तारखे दिवशी गुलाल उधळणार तो आम्ही धनुष्यबाण गाध घेऊन सुद्धा नऊ तारीख जो गुलाल उधळणार तो आम्हीच उधळणार आहे आम्ही या गुलाल उधळ तेवढे सर्व त्यांचे साक्षीदार हे सर्व लहान थोर मंडळी ज्या तन्मयतेने ज्या श्रद्धेने अहो प्रत्येक जणाला असं वाटतंय की, की उमेदवार मी स्वतः आहे प्रत्येक जण स्वतः उमेदवार म्हणून या प्रकाराच्या रडधोमळात उतरलेला आहे विजयी केल्याशिवाय आम्ही गप्प असणार नाही आमच्या किर्लोद गावातील सर्व तरुण मंडळी ते मला विनोद भावे असतील हे सुनील गाडीगावकर असतील म्हणजे आमच्या किर्लोद गावचे ह्या सर्वांनी ज्या तन्मयतेने काम करतात बुद्धी चातुर्याचा योग्य प्रकारे वापर करून निवडून आण हे एकच ध्येय आहे आम्हाला समोर विरोधक दिसत नाही हे स्वतःला स्वतः म्हणवतात कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं तुझे हे आप्त स्वकीय काय म्हणू नकोस आप्त स्वकीय जर त्याला तू म्हणून त्यांना कवटाळ जर राहिला असते असतं ते तुझ्या बरोबर असले असते आज आपल्या बरोबर आहेत ते आपल्या समोर आहेत या सर्वांचा निष्पाठ करून धनुष्यवाणी ही निशाणी तेव्हा बटन दाबून सर्वांना विजयी करणे आमचं कर्तव्य आहे आणि आमच्या कर्तव्याला अनुसार आम्ही सर्व करणारच आहोत मी स श्रीदेव रामेश्वर पाहुणादेवीच्या पाशी तुमच्या सर्वांच्या वतीनं नतमस्तक होऊन संभ्रम आहे तो संभ्रम दूर करून फक्त ज्यावेळी आपण मतदान करण्याचा पवित्र हेतू पूर्ण करण्यासाठी मतदान केंद्रात जाऊ त्यावेळी आम्हाला एकच लक्ष दिसेल आणि ते म्हणजे धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण